शेतकऱ्यांची उडाली तारांबळ. टनाचा रानगवा शेतातून हलेना. चाऱ्याच्या व पाण्याच्या शोधासाठी शेतात घुसलेल्या रानगव्यांच्या कळपातील एक गवा आज सकाळी 7:30 वाजता भुदरगड तालुक्यातील आकुर्डे महालवाडी शेतहद्दीमध्ये आकुर्डे येथील शेतकऱ्याला शेतात काम करत असताना निदर्शनास आला. याची माहिती त्याने अन्य शेतकऱ्यांना दिली. सर्व शेतकऱ्यांनी आरडाओरडा केली असता गवा जंगलाच्या दिशेने न जाता ओढ्यातून बाहेर येऊन शेतातच फिरू लागला. सदर घटनेची माहिती त्यांनी गारगोटी वनविभागाला कळवली असता काही वेळातच वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी देखील गव्याला हाकलवण्याचा प्रयत्न केला, पण गवा काही जागचा हलेना. गव्याची कसून तपासणी केली असता असे निदर्शनास आले की त्याच्या दोन्ही डोळ्यांना इजा झाली असून त्याला दिसेनासे झाले आहे. स्थानिक पशुवैद्यकीयांच्या मदतीने त्याच्यावर उपचार केले असून सध्या वन्यजीव बचाव पथक भुदरगड, त्याचबरोबर वनविभाग कर्मचारी त्याच्यावर देखरेख ठेवून आहेत.
शेतकरी इथं अवताला आला होता. त्यानं सांगितलं, वड्यात गौरेडा इथं थांबलेला आहे आणि येऊन बघा म्हणून. मी आलो इथं, गौरेड्यानं हळूहळू इकडे यायची मार्गावर लागला उसाकडे, वड्यातनं बाहेर पास झाला.
सध्याची परिस्थिती काय आहे गौरेड्याची?
सध्या त्याचा कळप आल्यानंतर जाईल असं वाटतंय.
काय झाले त्याला?
त्याला डोळ्याकडे जरासं दिसत नाही.
तुमचं नाव सांगा.
कोंडीबा मलगोंडा.
ओके. तुमचं पद काय आहे?
वनमजूर.
वनमजूर. ह्या गव्याविषयी काय माहिती सांगा.
गव्याविषयी म्हणजे त्याचे काय आले, डोळे गेल्यामुळं डोळ्याने त्याला पूर्ण दिसत नाही आहे. दिसत नसल्यामुळे त्याला बांधावरनं वगैरे असे पेड असतात, त्याच्यावरनं चढता येईना झाले. समजा संध्याकाळी त्यांचा कळप आला तर तो कळप त्याच्याबरोबर ते जाईल. आता त्याचा श्वासोश्वास वगैरे व्यवस्थित चालू झाला आहे. सकाळी धाप जास्त होते, माणसं जास्त आल्यामुळे ते जरा भ्यालं होतं. आता ते शांत आहे. आणि 6-7च्या दरम्यान जर गौरेड्या दुसऱ्या आली त्यांच्या कळेत तर ते जाण्याच्या मार्गावर असेल.
ओके, त्याला दिसत नाही, त्या संदर्भात तुम्ही फॉरेस्टवाले काय करणार कारवाई?
नाही, त्याच्यावर आता कसं डॉक्टरना फोन लावला, आपले डॉक्टर येतील, ते काय वगैरे सलाईन वगैरे अशक्तपणा आहे, ते सलाईन वगैरे लावतील ते.
ओके, अशा घटना बऱ्याच घडत असतात ते?
हा.
अशा घटना बऱ्याच घडत असतात.
हो, अशा घटना किरकोळ. आता ते वन्य प्राणी म्हणल्यावर कुठेतरी पाणी वगैरे कमी असते. आता जंगलात उष्णता वाढलेली आहे जास्त, त्यामुळे ते पाण्यासाठी आणि पोटाला अन्न खाण्यासाठी येतात.
Gyanprabodhini Live साठी सायली मराठे.